अवघ्या काही तासांवर बाप्पाचे आगमन होणार असल्याने गणेश भक्तांची लगबग सकाळपासूनच बाजारात पाहायला मिळाली. बाप्पाच्या आगमनाची गणेश मित्र मंडळ आतुरतेने वाट पाहत होते. त्या श्री गणेशाचे आगमन यंदा 27 ऑगस्टला होत आहे. बाजारात गणेश मूर्ती व आरासास लागणारे साहित्य खरेदीसाठी सकाळपासूनच गणेश मित्रमंडळामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गणेश मित्र मंडळामार्फत बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी लगबग सुरू असून यावर्षी प्रभू श्रीराम व भोलेनाथ सारखी प्रतिकृतीच्या मूर्ती तसेच विविध आभूषण परिधान केलेल्या गणेश मूर्ती खरेदीला पहिली पसंती गणेश भक्तांकडून देण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातून गुजरात, मध्य प्रदेश या शेजारील राज्यात सुद्धा बाप्पाच्या मूर्तीची मागणी केली जाते. यावर्षी गणेश मित्र मंडळ मार्फत सर्वकडे उत्साह असून गणेश मित्र मंडळ तयारीला लागले आहे. बहुतेक दुकानदार कर्ज काढून तो पैसा दरवर्षी गणेश मूर्ती विक्री व्यवसायात लावतात. दिवसेंदिवस मत परिवर्तन व शासनाच्या नियमांचे पालन करणे कठीण असल्याने मूर्ती विक्रीवर परिणाम होणार आहे. त्यामुळे यंदा मूर्ती विक्री झाली नाही तर दुकानदारांची पूर्ण गळचेपी होईल हे मात्र नक्की आहे. तरीही आज शेवटचा दिवस असल्याने गणेश भक्तांनी मूर्ती खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी केली असून बाप्पाच्या आगमनाने नवीन उत्साह गणेश भक्तांमध्ये संचारला आहे. Shri news शहादा.